सुटला.
सुटला.
एकतीस सुटला या मैदानातला आणि एकतीस मध्ये या ठिकाणी लढा चालू आहे. कोण होतं या ठिकाणी? एकतीसावा बैलगाडी मालक सीमेला पात्र. पहिला असा गट आहे ज्या गटात या ठिकाणी नऊ गाड्या पळतायत आणि नऊ गाड्यात लढा चालू आहे. कोण बाजी मारतोय, कोण बाजी मारणार? लढत दोघात लढत, शेवटला बाजी मारली का गणून?
हा सचिन ड्रायव्हर निकाल.
वळवा बत्तीस वळवा. प्रदीप माने यांच्याकडून या ठिकाणी प्रशांत ड्रायव्हरला तीनशेचं बक्षीस दिलंय. प्रशांत ड्रायव्हर आपलं बक्षीस.